नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली बेचाळीस हजार दोनशे पन्नास नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली नऊशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार पाचशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले पाच हजार आठशे चाळीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार आठशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे सत्तर हजार सातशे पस्तीस नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाचशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार शंभर नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली आहे पस्तीस हजार चारशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली एक हजार तीनशे पंधरा नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली आहे एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली आहे दोन हजार नऊशे सत्तर नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली आहे सहा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार रुपये. धन्यवाद.